प्रत्येकाच्या आयुष्यात ना कायम भगवंत दोन मार्ग मात्र नक्की देत असतो. आणि आपलं काय होतं ना की आपल्याला वाटतं की हा पकडू की तो पकडू, कारण दोन मार्ग असतात. मग दोन मार्ग जेव्हा आपल्या पुढे असतात ना तेव्हा कायम आपला विचार आहे ना हा आपल्या कंट्रोलच्या बाहेर असतो आणि नेमकं कळत नसतं की कुठला मार्ग पकडावा. तर मंडळी, इतका सुंदर असा आज विषय घेऊन आलेली आहे ना, खास करून हा व्हिडिओ प्रत्येक व्यक्तीसाठी आहे, माझ्या प्रत्येक व्ह्युअरसाठी आहे, तेव्हा शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळणार आहेत, हे मात्र नक्की. तत्पूर्वी मी अंजली, Mysticcal Erraची फाउंडर, या आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत करते. तर मला एकच कळत नाही की खूपदा काय होतं की आपण विचार भरपूर करत असतो, सबकॉन्शियसली आपले खूप विचार चालू असतात आणि मग आपल्याला कुठेतरी अपयश येतं आणि अचानक आपली कामं होईनाशी होतात, म्हणजे कामच होत नाही, बंद पडतात किंवा खूप अशी जवळची नाती ना आपली तुटून जातात आणि मुळात कळत नाही की हे सगळं का घडतंय. हे सगळं घडण्याच्या मागे ना कुठेतरी आपण जबाबदार असतो. पण आपल्या प्रत्येक व्यक्तीला काय सवय असते की मी तर चुकत नाही, मी तर चुकत नाही, आणि पाहिलं तर कुठेतरी सर्वस्वी स्वतःची चूक असते, पण ती फक्त मान्य करायची नसते. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की जेव्हा आपण हा विचार करतो की काहीतरी कुठेतरी चुकतंय, कोणीतरी काहीतरी करतंय, किंवा आणखीन वेगळ्या तऱ्हेनेही आपण विचार करतो की ही व्यक्ती माझी दुश्मन आहे, ती व्यक्ती माझी दुश्मन आहे, ही काहीतरी करते, ती काहीतरी करते, कारण माझी कामं होऊ नये म्हणून कोणीतरी माझ्यावर ब्लॅक मॅजिक करतंय किंवा कोणाची तरी नजर लागली. ऑफकोर्स हे सगळं होतं आणि तेव्हाही या गोष्टी घडत असतात, पण कुठेतरी एक तिसरा पण पार्ट आहे ज्याचा आपण कधीच विचार करत नाही. म्हणजे एक साधा क्षणभरही तो विचार आपल्या मनात येत नाही किंवा डोकावतही नाही. तसं पाहिलं ना की आपलेच विचार आपले शत्रू असतात. आणि माझा एक व्हिडिओ मागे मी पोस्ट केलेला आहे, अगदी आवर्जून सगळ्यांनी पहा, की शापित शब्द. तसंच आज हा व्हिडिओचं खास मी नाव देणार आहे की शापित विचार. आणि त्या विचारांवर जर आपण कंट्रोल नाही केला, आपल्या शापित विचारांवर ना, तर मंडळी आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड पाडून घेतो. आता सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया शापित विचार म्हणजे काय. शापित विचार म्हणजे सबकॉन्शियसली कुठेतरी तुमच्या मनात चालू असलेले विचार. अरे बापरे, मी हे केलं तर असं होईल, अरे बापरे, मी ते केलं तर तसं होईल. तुम्ही विचार पण नाही करू शकत की आपल्या विचारांमध्ये कितीतरी भयंकर ताकद त्या परमेश्वराने टाकलेली आहे आणि आपल्याला आपल्या विचारांवर खूपदा कंट्रोल पण नसतो आणि विश्वासही नसतो. मला सांगा, विश्वासाला काय लागतं? हां, तुमचा तुमच्या कामावर, तुमचा तुमच्या प्रगतीवर, तुमचा तुमच्या असण्यावर, या भौतिक जगामध्ये जे काही ब्रह्मांड पूर्ण त्या भगवंताने रचलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक त्याने निर्माण केलेलं आहे. मग त्या भगवंताला तुमच्यावर विश्वास आहे, मग तुम्हाला स्वतःवर विश्वास असू नये का? पाहिजेच, केव्हाही हवे. जेव्हा तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवाल ना तेव्हा तुम्ही कधीच हरणार नाही, तुमची कामं कधीच अडणार नाहीत. कारण सृष्टीचा नियम आहे. सृष्टी काय सांगते की तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही या भूतलावर जन्म घेतलेला आहे, काहीतरी कारणाने तुम्ही जन्माला आलेले आहात. मग जेव्हा त्या भगवंताने तुमच्यावर विश्वास ठेवला, मी पुन्हाही हे वाक्य सांगते, जेव्हा भगवंताने विश्वास ठेवला ना तेव्हा तुम्ही आधी स्वतःवर विश्वास ठेवा, कारण त्यानं तर विश्वास टाकलेला आहे. तुम्हाला तुमच्यावर विश्वास पाहिजे. तुमच्यावर तुमचा विश्वास नसेल तर तुमचं नेहमी माइंड डबल माइंड असेल, कायम डबल माइंड असेल. आपण खूपदा ऐकलं असेल, आपले पूर्वी आपली लोकं सांगायची की माणसाला नेहमी दोन विचार असतात, एक नेगेटिव्ह एक पॉझिटिव्ह. पण होतं काय नेमकं, आपण तो नेगेटिव्ह पकडतो. अरे बापरे हे झालं तर असं होईल, अरे बापरे ते केलं तर तसं होईल, हे ते ते ते, आणि ह्याच्यामध्येच आपण अडकतो. आणि मला सांगा, आपण जेव्हा अडकतो एखाद्या गोष्टीमध्ये ना, तेव्हा नेमकं आपण काय करतो, त्याची चर्चा इतरांकडे करतो. आणि जेव्हा ती चर्चा आपण इतरांकडे करतो ना, तिथेच सगळं फसतं. कारण एक तर काही गोष्टी होणार असतात त्या थांबतात, त्या होत नाहीत. तुम्हाला एकटेपणामुळे तुम्ही कुणाचा तरी आधार घेण्याच्या मागे तुमचं मत असतं की मला काहीतरी त्यांच्याकडनं दोन शब्दांचा आधार मिळेल किंवा मला काहीतरी त्याच्याकडनं असं काहीतरी ऐकायला मिळेल जे मला हवे आहे, जे माझ्या मनाला समाधान देईल. पण असं होत नाही. तुमची कामं मात्र बिघडत जातात. कारण याचं एकच आहे की तुमच्या डोक्यामध्ये असलेले तुमचे नकारात्मक विचार. अरे मी हे केलं तर बापरे असं तर नाही ना होणार, अरे मी ते केलं तर तसं तर नाही ना होणार, बरोबर. मुलीला कशाला तिथे त्या यालाच घालायला पाहिजे, ती वेगळं काहीतरी कोर्स वगैरे करेल ना, ती ते नाही करू शकली तर. त्या मुलीला मात्र पूर्ण कॉन्फिडन्स असतो की मी ते करू शकेल, म्हणून तिने ते निवडलेलं असतं. पण कुठेतरी आपण तिला मागे खेचतो, आपले शब्द तिला मागे खेचतात, आपले विचार तिला मागे खेचतात. आपला आपल्या मुलांवर विश्वास नसतो, आपला स्वतःवर विश्वास नसतो. आणि जे असं लोकांचं चाललेलं आहे ना, ज्या ज्या लोकांच्या बाबतीत हे घडतंय की कुठेतरी एक नेगेटिव्ह थॉट इतकासा पण आपल्या डोक्यात आला ना की तुम्ही समजून जा तुमचं काम फसलेलं आहे, तुमचं काम पुढे होणारच नाही. याच्यासाठी ना मी तुम्हाला एक खूप सुंदर असं उदाहरण देते. खूप महत्त्वाच्या कामाला तुम्ही जात आहात, खूप महत्त्वाच्या कामाला तुम्ही गाडी काढली, तुम्ही निघालात, ठीक आहे. आणि नेमकं काय केलं तुम्ही की निघण्याच्या आधी तुम्ही डोक्यामध्ये काय आणलं, अरे बापरे मी निघतो तो आहे, मला तर आता मी 4ला निघाले, मला 5 वाजता तर तिथे पोहोचायचं आहे, मला ट्रॅफिक लागता कामा नाही आहे. तुम्ही काय केलं, तुम्ही स्वतःच्या त्या जाण्याला 5 वाजता पोहोचण्याला तुम्ही पूर्णविराम ऑलरेडी दिला. तिथेच तुम्ही समजून जायचं तुम्हाला उशीर हा होणारच आहे. कारण तुम्ही काय केलं, सबकॉन्शियसली तुम्ही त्या याला डिवाईनमध्ये ऑर्डर सोडलीत की मी ट्रॅफिकमुळे उशिरा पोचणार आहे, सबकॉन्शियसली. पहा हा किती मोठा याच्यामध्ये एक हे असतं, आपण काय कमांड देतो आपल्या आयुष्यामध्ये, त्या सृष्टीमध्ये, त्या डिवाईनमध्ये आपण काय कमांड देतो. हां, निसर्गामध्ये आपण एखादा जर हुकूम सोडला सबकॉन्शियसली, तो खरा आणि प्रत्यक्षात यायला वेळ लागत नाही. आणि तुम्ही नेमकं तेच करता. बसल्या बसल्या मला 5ला पोचायचं आहे बाबा, ट्रॅफिक लागता कामा नाही आहे, बरोबर. तेव्हाच ठरवून जायचं मनामध्ये, अगदी मनाला सांगायचं बाबा ट्रॅफिक लागणार आहे, कारण ती ऑर्डर तुम्ही केली आहे निसर्गामध्ये, त्यामुळे ट्रॅफिक तर लागणारच आहे. तेच जर तुम्ही बिनधास्तपणे बसलात गाडीमध्ये, ड्राईव्ह चालू केलं, निघालात. कशाला कसला विचार पाहिजे? 5ला पोचायचे, 5ला पोचायचे, ट्रॅफिक नको, हे नको, ह्याव नको, ट्याव नको, कसं होणार? कसं होणार सांगा ना मला. नाही होऊ शकत ना. काही गोष्टींना आहे ना आवरायला शिकायचं. आपला आपल्यावर ताबा असला पाहिजे, आपल्या शब्दांवर, आपल्या विचारांवर. परमेश्वराने ही जी सृष्टी निर्माण केली आहे ना, प्रत्येक गोष्टीमध्ये एनर्जी आहे. साधं तुम्हाला सांगू का, हे बघा, हे पाणी आहे ना, ह्या पाण्यात पण एनर्जी आहे. ह्या पाण्यामध्ये इतकी एनर्जी आहे ना की खूपदा तुम्ही पाहिलं असेल, खूप तांत्रिक मांत्रिक पाणी पण भारून देतात, बरं ना? आहे लक्षात तुमच्या? पाण्याला पण ते भारतात, म्हणजे एखाद्यावरनं काही उतरवण्यासाठी पाण्यावर तंत्रमंत्र करून देतात. पाण्यामध्ये इतकी एनर्जी असते ना की ती एनर्जी तुम्ही निगेटिव्ह पण करू शकता, पॉझिटिव्ह पण करू शकता. त्याच्यामुळे तुमच्या विचारांमध्ये जी एनर्जी असते ती एनर्जी काम करते आणि तुम्ही तिथे लेटच पोचता, 5च्या नंतरच तुम्ही पोचता. तेच जर तुम्ही काहीही विचार न करता निघालात डायरेक्ट, तुम्ही अगदी टायमात पोचणार आहात. हा विश्वास पाहिजे आपला आपल्यावर. कारण खूपदा आपला आपल्यावर विश्वास नसतो, कुठेतरी सेकंड थॉट येतो आणि आपल्या डोक्याची गफलत होऊन जाते, विचारांची गफलत होते, चुकीचा मार्ग निवडला जातो, चुकीच्या विचारांनी फक्त हे सगळं घडतं. कारण प्रत्यक्षात कुठलीही गोष्ट आणण्याच्या आधी ना त्याचा पूर्ण आराखडा कुठे तयार होतो? आपल्या विचारांमध्ये तयार होतो. आपले विचार हे आपले सोबती असतात, तेच आपल्याला गाईड करतात. खरा सगळ्यात मोठा गाईड आहे ना, हे आपल्यासाठी आपले विचार असतात. आणि आपण नेमके आपल्या विचारांमध्ये इतकी गढूळता निर्माण करतो, इतकी गढूळता निर्माण करतो ना की आपण प्रत्येक गोष्टीमध्ये एक सेकंड थॉट हा निगेटिव्ह ठेवतो कायम. तर मंडळी, तुम्हा लोकांसाठी आहे ना, म्हणजे तुम्हा नाही, जे लोक अशा पद्धतीने ज्यांचं सगळं चाललेलं आहे, जे सेकंड थॉटमध्ये कुठेतरी मागे येतात चार पावलं, ठीक आहे. आता पॉझिटिव्हली पाहिलं तर चार पावलं मागे येणं म्हणजे लांब झेप घेणं, पण इथे ते होत नाही ना नेमकं, इथे वेगळं घडतं. इथे तुम्ही चार पावलं मागे येता, तुमची पूर्ण उसानच गेलेली असते, तुमचा पूर्ण झेप घेण्याची जी तुमची एक जो आलेख असतो ना, तो तुम्ही थांबवलेला असतो. तुमच्याकडे बी प्लॅनच नसतो, कारण तुम्ही फक्त त्या नेगेटिव्ह थॉटला असं पकडून ठेवलेलं असतं. तुमचं थॉट प्रोसेस अलाईन केलं पाहिजे, थॉट प्रोसेसला अलाईन करा. कळलं? आपण साधं एका वहीमध्ये जर सगळं लिहितो, बरोबर लिहितो, पूर्ण वही भरली की आपण तिला बाजूला ठेवून देतो. त्याच अक्षरांवर तुम्ही परत परत गिरवाल का? नाही गिरवू शकत ना आपण. तसं आपल्या विचारांचं झालेलं आहे. म्हणजे डोक्यात इतकं सगळं साठलेलं असल्यामुळे आपलं नर्वस सिस्टमच डाऊन झालेलं आहे. मग त्याच्यामुळे काय होतंय की चांगले विचार, चांगले थॉट्स, पॉझिटिव्हिटी आहे ना, इकडे ॲब्झॉर्ब होत नाही आहे, ॲक्सेप्टच होत नाही आहे. कळलं? ते ॲक्सेप्ट व्हायला पाहिजे.
स्वतःमध्ये आहे ना विश्वास निर्माण झाला पाहिजे. स्वतःच्या विचारांवर, स्वतःच्या कामावर, स्वतःच्या ॲक्शनवर एक विचार निर्माण झाला पाहिजे, त्याच्यावर ठाम विश्वास असला पाहिजे. आपल्या विचारांवर विश्वास हा असलाच पाहिजे. मी सांगणार नाही की फाजील आत्मविश्वास ठेवा, पण विश्वास मात्र नक्की पाहिजे, कायम पाहिजे. जसं आपण भगवंताकडे देवळात गेल्यावर एका विश्वासाने जातो ना, तसंच प्रत्येक पाऊल आपल्या आयुष्यातलं, प्रत्येक मार्ग आपल्या आयुष्यातला आणि प्रत्येक प्लॅनिंग आपल्या आयुष्यातलं हे फक्त विश्वासानेच करा. कारण जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये कुठलं प्लॅनिंग येतं ना, तेव्हा असा विचार करा की त्या परमेश्वराने माझ्या डोक्यामध्ये हे प्लॅनिंग टाकले आहे, म्हणजे ते सक्सेस होणारच होणार आणि पुढे चाला. असे कित्येक जण आहेत जे झिरोतनं उभे राहिलेले आहेत, खूप जण आहेत असे, आणि तुमच्या आजूबाजूलाच असतील. तुम्हाला फक्त चाचपडायचं आहे की असे बरेच जण आहेत. आता हे सगळं जर घडत असेल, तुमच्याबरोबर घडतंय का ते पहा आधी, जे मी सांगितलेलं आहे. अशी तुमची विचारांची गफलत होते का तेही पहा. यासाठी तुम्हाला आहे ना मी खूप सुंदर अशी एक एक्सरसाइज देणार आहे आणि हे सायकोलॉजिकली प्रूव्हन आहे जे मी आज सांगते तुम्हाला, कारण मी स्पिरिच्युअल हीलर आहे, स्पिरिच्युअल काउन्सिलर आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे सांगू शकते की जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये सबकॉन्शियसली खूप सारे नेगेटिव्ह थॉट्स, बघा मी पुन्हा सांगते, खूप सारे नेगेटिव्ह थॉट्स तुमच्या डोक्यामध्ये सतत येत असतील, सारखे येत असतील, तर ते सगळे थॉट्स तुम्हाला काळ्या पेननी एका पेपरवर लिहायचे आहेत. आणि हे जे मी सांगते ना, ही एक्सरसाइज तुम्हाला महिन्यातून 2 वेळा करायची आहे. आठवड्यातून एकदा केली तर अतिउत्तम, वन्स अ वीक म्हणजे केली तर अतिउत्तम. ती तुम्ही चालू करा, चालू करा, लिहा सगळे नेगेटिव्ह थॉट्स, तुम्हाला त्रास देणारे जे काही तुमचे इमोशन्स, जे काही तुम्हाला ब्रेकडाऊन्स येतात ते सगळं तुमच्या आयुष्यात जे तुमच्या इच्छा होत्या ज्या तुम्ही पूर्ण नाही करू शकलात, ते सगळं नेगेटिव्ह, सगळं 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 तुम्हाला त्या पेपरवर लिहायचं आहे. इतका मोठा आलेख नाही लिहायचा आहे, निबंध नाही लिहायचा आहे, आपल्याला थोडक्यामध्ये शब्दांमध्ये ते मांडा आणि त्या पेपरवर लिहा आणि तो पेपर जाळा, जाळून ती राख कचऱ्यात टाका. आणि एक लक्षात ठेवा, जे तुम्ही लिहिताय ठीक आहे, तेच हळूहळू नेहमी नेहमी लिहून लिहून आहे ना तुमच्या इथे जे साचलेलं आहे ते रिकामं होणार आहे, तो कप्पा रिकामं होईल आणि मग तुम्ही सकारात्मक थॉट्स जे आपले आहेत ते तिथे व्यवस्थित अलाईन करू शकाल. आणि मंडळी, ज्यांना स्वतःवर विश्वास आहे ना तो कायम ठेवा, पण ज्यांना कुठेतरी स्वतःवर विश्वास नाही, कारण त्यांच्या आजूबाजूची लोकं कदाचित त्यांचा विश्वास डगमवत आहेत किंवा त्यांना कमी लेखतायत, म्हणूनही होऊ शकतं. आपण साध्या छोट्या मुलालाही कधी कधी म्हणतो, तू काय करणार आहे त्याला बघ.
का तो का नाही करू शकत? अहो, भगवंताने देताना सगळ्यांना सगळं सेम दिलेलं आहे, सगळं सेम आहे, कळलं? श्वासापासून अगदी सगळं सारखं दिलेलं आहे. मग कसा एक कमी आणि एक? फक्त तुम्ही कसली धूळ झटकताय त्या व्यक्तीवरची ना, ते महत्त्वाचं आहे. कशा गोष्टीला फुंकर मारताय ते महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये सगळे फॅक्टर्स, फक्त त्याला फुंकर मारून एक एक फॅक्टरला असं एक कळी उमलते ना, तसं एक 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 पान उमलत गेलं पाहिजे प्रत्येक व्यक्तीमध्ये. तेव्हा कुठे ती व्यक्ती आहे ना पुढे पाऊल उचलताना नेहमीच सकारात्मकतेने उचलेल. तुम्ही ही लिहायची जी मी सांगितलेली जी काही थिअरी आहे हे चालू ठेवा, सतत चालू ठेवा. दुसरी गोष्ट, मेडिटेशनला बसा. रोज रात्री मेडिटेशनला बसा. रोज रात्री काहीही कशावरही लक्ष केंद्रित करू नका, कारण तुमच्या विचारांवरच तुमचं लक्ष केंद्रित होणार आहे. जे विचार तुमच्या डोक्यात येतील ना, त्याच विचारांना तुम्ही फक्त फोकस करत राहा, फोकस करत राहा आणि तुम्हाला प्रत्यक्षात जाणवेल हळूहळू की तुमचे विचार येणं बंद झाले डोक्यामध्ये. तेव्हा तुम्ही समजून जा की आपल्या डोक्यातनं नेगेटिव्ह थॉट्स पूर्णपणे क्लिअर झालेले आहेत आणि तुम्ही सकारात्मक विचारांना चालना द्या, सकारात्मक विचार चालू करा. आणि हे तुम्ही करू शकता, करू शकता, कारण तुम्ही नेगेटिव्ह थॉट्स आणताय म्हणजे तुम्हीच सकारात्मक थॉट्स आरामात आणू शकता. कळलं? आणि जेव्हा तुमच्या डोक्यातनं ही नेगेटिव्हिटी कमी होईल ना, तेव्हा मग पहा की तुमची जी थॉट प्रोसेस आहे इतकी सकारात्मकतेने तुम्हाला इतकं मोकळं करेल, इतकं मोकळं करेल आणि तुमचे प्रत्येक प्लॅनिंग सक्सेस जाईल. कुठलंच काम अडणार नाही, कुठलंच काम अडणार नाही. तुम्हाला इतरांची मदतही घ्यावी लागणार नाही, कारण ही सृष्टी तुम्हाला मदत करेल. निसर्गाचा नियम आहे, तू 6 पावलं येतो, मी 4 पावलं येतो, बरोबर ना? तर ती पाऊलवाट तुम्हाला निवडायची आहे, सकारात्मकतेची की नकारात्मकतेची. ह्या 2 प्रॅक्टिसेस तुम्ही मात्र नक्की करा, एक मेडिटेशन आणि एक लिहून फक्त काढायचं आहे. आणि तिसरी आणि फार महत्त्वाची, तुमचं घर जर मोठं असेल, घर मोठं असेल ना, तर त्यांनी त्यांच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरात एक फुल मिरर असतो. त्या मिररमध्ये पाहायचं आणि ज्या गोष्टी त्रास देतात, ज्या तुम्हाला लिहायचा वेळ नाही आहे, काही नाही आहे ना, एक 5 मिनटं फक्त आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतःशी जोरजोरात बोलायचं, इतकं जोरात की फक्त आपल्याला आपला आवाज येईल, कळलं? आणि आपल्या भोवती असलेल्या नेगेटिव्ह एनर्जीला तो आवाज जाईल. इतक्या फक्त जोरात बोलायचं आहे. रूमच्या बाहेर बाहेरच्यांना आवाज जायची गरज नाही आहे. तुम्ही ते सतत बोला, रोज बोला की ही नेगेटिव्हिटी मी काढून टाकली आहे, मला ही गोष्ट त्रास देते, ह्या गोष्टीशी माझा काहीही संबंध नाही आहे, असं सतत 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 बोलून बघा. हळूहळू तुमच्यामध्ये एक वेगळं आकर्षण पण निर्माण होईल, एक तुमचा चेहरा फ्रेश पण वाटायला लागेल, तुमच्यामध्ये आत्मविश्वास पण वाढेल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची थॉट प्रोसेस अलाईन होईल आणि ती सकारात्मकतेने होईल. तुमचं एकही काम वाढणार नाही. स्वामींच्या देवळात जात जा, स्वामींच्या तिथे बसून स्वामींशी बोलायला लागा आणि मग बघा स्वामी पाठीवरनं हात फिरवतील. स्वामी तेव्हा पाठीशी नसतील, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे जे वाक्य आहे ना, तेव्हा स्वामी पाठीशी नसतील, तुमच्याबरोबर असतील. स्वामींवर विश्वास ठेवा. कळलं? तर आजचा हा खूप तळमळीने व्हिडिओ बनवलेला आहे. कोणाकोणाच्या बाबतीत असं घडते प्लीज मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांच्या बाबतीत हे घडते त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी करा, सगळ्या गोष्टी करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्रत्येक त्या व्यक्तीकडे हा व्हिडिओ पोहोचवा ज्याला खरंच या व्हिडिओची गरज आहे. त्याचं भलं करण्यासाठी शेअरचं बटन मात्र किंवा शेअर मात्र नक्की करायचं आहे. ठीक आहे. लाईक करून माझं आत्मबळ वाढवायचं आहे आणि पुन्हा असा छान छान विषय तुमच्यापुढे घेऊन येण्यासाठी मला मात्र मार्गदर्शन तुमचं हवे, कारण कॉमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ हवे आहेत. तर जास्तीत जास्त लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे, म्हणजे व्हिडिओ दुसरे पोस्ट होताच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत छान रहा, मस्त रहा आणि माझे व्हिडिओ कायम पाहत रहा.